नमस्कार, Vidarbha Darpan Newsमध्ये सर्व दर्शकांचे स्वागत. मी कोमल कुमेरिया. आज काटोलमध्ये डॉक्टरांचा एक शिष्टमंडळ घाटे यांच्या संबंधाने पेपरमध्ये बातमी प्रकाशित करीत आहे. डॉक्टर सचिन यांच्या खोटारडेपणाचा आज आपण पितळ उघड करणार आहोत. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून अवश्य मांडा. डॉक्टर सचिन घाटे यांच्याबद्दल बोलायचं तर खूप काही आहे, पण डॉक्टर घाटे यांना थेट माझा एक सवाल आहे आणि या माध्यमातून मी त्यांना सांगतोय, आपण खोटे बोलून रुग्णांची दिशाभूल करू नका. जर आपली दुकानदारी आपल्याला जमत नसेल तर दुकानदारी बंद करा. शेख परिवाराचा मुलाचा आपण उपचार केलेला नाही. घडलेल्या घटनेचा वृत्तांत मी आज आपल्या वृत्तपत्रातून दिलेला आहे आणि वस्तुस्थिती आपल्यासमोर मांडलेली आहे. तुम्हाला खोटं बोलून नाकारू शकत नाही. मला राजकीय लोकांचं काही घेणं देणं नाही. जे काही होत आहे ते राजकीय लोकांच्या आणि आपला जो काही प्रश्न आहे काही करू शकता, परंतु आपण त्या लहान मुलाला बद्दल जी माहिती देत आहात ती खोटी आहे. आपण डॉक्टरच्या पेशाला एक कलंक आहे असा माझा एक आरोप आहे. परंतु आपण त्या लहान मुलाबद्दल दिलेली माहिती ही खोटी स्वरूपाची आहे. डॉक्टर साहेब, आपण वर्तमानपत्राला आणि इंडियन काउन्सिल मेडिकलच्या संघटनेला दिलेली माहिती खोटी असून ती दिशाभूल करणारी आहे. त्या दिवशी आपण नागपुरात होता अशी तुम्ही माहिती संघटनेला आणि रुग्णाच्या नातेवाईकांना समज दिल्याचा सल्ला आपण उत्तम वर्तमानपत्रातून दिलेला आहे. डॉक्टर सचिन घाटे हे सरासर खोटे बोलत आहे. डॉक्टर सचिन घाटे घटनेच्या दिवशी काटोलच्या क्लिनिकमध्ये आपल्या घरी होते. जाणून त्यांनी लहान मुलाचा उपचार केलेला नाही. या बाबीत आपल्या व्यवसायावर परिणाम होऊ नये म्हणून खोटी माहिती पत्रकार आणि मेडिकल काउन्सिलला देत आहे. आमच्या दर्शकांनी आणि रुग्णांनी डॉक्टर घाटे खोटं बोलत असल्याचा पुरावा त्यांच्या गार्डच्या तोंडातून ऐकून घ्या. चॅनलवर आपली प्रतिक्रिया नक्की द्या.
काटोलला राहता ना तू, बरोबर?
हो.
काटोलला कुठं राहता?
काटोल इथं साठेनगर.
साठेनगरला. आता मला सांग, डॉक्टर साहेब कुठं आहे?
डॉक्टर साहेब वर आहे.
वर म्हणजे कुठं?
घरी.
घर कुठं जायचं?
इथंच आहे.
इथं म्हणजे कुठं?
वर.
हॉस्पिटलच्या वर ना?
हां.
तू त्याला आवाज दिला का आता?
फोन लावला.
काय म्हणते?
तर आता पेशंट पाहत नाही म्हणते.
पेशंट पाहत नाही म्हणते. किती वाजेपर्यंत पेशंट पाहतो म्हणते?
6 वाजेपर्यंत पाहिजे.
6. त्यानंतर दिवसा माल लाटायचा आणि रात्री झोपून राहता का?
नाही. आता सरचा प्रॉब्लेम आहे. आपण काही सांगणार.
तू आता एक काम कर, वर जा आता एक वेळा. आता तू जे बोललं सगळं रेकॉर्ड झाला, तू आता वर जा, नेमकं आता खाली बोलवणार. फक्त निरोप दे एकदा, वर जाऊन निरोप दे.
मी फक्त फोन लावू शकतो. फोन लावला.
तू फोन लाव त्यांना एक वेळा. आता खाली इथं आहे, वर आहे साहेब, झोपलाय ना?
नाही, मी दोन वेळा लावला फोन.
हा, काय म्हणते?
सरने म्हटलं सर पेशंट आहे, सर पाहत नाही. मी फक्त फोन लावू शकतो. फोन लावला.
तू फोन लाव त्यांना एक वेळा. आता खाली इथं आहे, वर आहे साहेब, झोपलाय ना?
नाही, मी दोन वेळा लावला फोन.
हा, काय म्हणते?
सरने म्हटलं सर पेशंट आहे, सर पाहत नाही. मी फक्त फोन लावू शकतो. फोन लावला.
तू फोन लाव त्यांना एक वेळा. आता खाली इथं आहे, वर आहे साहेब, झोपलाय ना?
नाही, मी दोन वेळा लावला फोन.
हा, काय म्हणते?
सरने म्हटलं सर पेशंट आहे, सर पाहत नाही.